गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भूकंप ही एक नैसर्गिक आपत्ती आहे ज्यामुळे अनेक घरे आणि संसार उद्ध्वस्त होतात आणि लोकांना जीव गमावावा लागतो. चला समजून घेऊया भूकंप प्रतिरोधक बांधकाम कसे करता येईल ते. भूकंप तज्ज्ञांनी देशभरातील सायझेमिक झोन्स ओळखले आहेत. हे झोन्स भूकंपाच्या वेगवेगळ्या स्तरावर आधारित असतात आणि आपल्या क्षेत्रात किती स्केलचा भूकंप येईल याचा साधारण अंदाज आपल्याला लावता येईल. इंडियन सायझॅमिक कोड्स हे काही मापदंड आणि रेग्युलेशन्स आहेत जे भूकंपाच्या कंपनामुळे कमीत कमी स्ट्रक्चरचे नुकसान करण्यासाठी प्रभावी असतात. बांधकाम करण्यापूर्वी आपल्या स्ट्रक्चरल इंजिनियरकडून याबद्दल अधिक माहिती मिळवा. बिल्डिंग्सचा आकार सिंपल बॉक्स सारखा असला पाहिजे, ज्याने स्ट्रक्चर जास्त काळासाठी स्ट्रेस सहन करू शकते. जर पायऱ्या स्ट्रक्चरला जोडल्या गेल्या असतील तर नुकसानदायी असू शकते. अशावेळी दोघांमध्ये थोडी गॅप असली पाहिजे. ब्रिक मेसनरीला भूकंपामुळे खूप नुकसान होते. विटांच्या कामात भिंती लांब आणि पातळ असू नयेत आणि त्यांच्या दरवाजांचा आणि खिडक्यांचा आकार छोटा असला पाहिजे आणि त्या कॉर्नर्समध्ये असू नयेत. भूकंप प्रतिरोधक डिझाईनमध्ये हॉरिझॉन्टल बँड खूप महत्त्वाचे असतात. त्यांच्यामुळे संपूर्ण स्ट्रक्चर एक युनिट बनते. बाह्य भिंतींना दारांच्या आणि खिडक्यांच्या वर एक कंटिन्युअस लिंटल बँड असला पाहिजे. स्लॅब स्तरावर सुद्धा एक कंटिन्युअस बीम असला पाहिजे. पायापासून छतापर्यंत व्हर्टिकल रिइन्फोर्समेंट लावल्याने बिल्डिंगच्या स्ट्रक्चरला भूकंपाचे प्रेशर सहन करण्याची क्षमता मिळते. RC shear वॉल्सच्या मदतीने आपण आपल्या स्ट्रक्चरला मजबूत करू शकता. हे भूकंपाविरुद्ध एक प्रभावी सिस्टम आहे ज्यामध्ये पायापासून वरपर्यंत एक कंटिन्युअस व्हर्टिकल भिंत फिक्स केली जाते. या होत्या काही गोष्टी भूकंप प्रतिरोधक बांधकामाबद्दल. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची अल्ट्राटेक कडून.